राजस्थानचे तत्कालीन राज्यपाल बनवारीलाल पुरोहित यांच्या भारतीय विद्याभवन सांस्कृतिक केंद्र या संस्थेला नागपूरमधील 20 एकर जमीन अतिशय कवडीमोल भावात देण्यात आली असल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला आहे. 2014 ते 2019 या काळात देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना हा भ्रष्टाचार झाला असून चंद्रशेखर बावनकुळे हे त्यावेळी ऊर्जामंत्री होते. त्यांचाही या भ्रष्टाचारात सहभाग असल्याचा आरोप गोटे यांनी केला आहे. नागपूर येथील गृह खात्याच्या मालकीच्या 5 एकर जमीन आणि महाराष्ट्र वीज वितरण कंपनीची खापरखेडा येथील 10 एकर जमीन क्षेत्रातील तलावात भराव टाकून हे क्षेत्र या संस्थेला देण्यात आले आहे. तसेच कामठी तालुक्यातील कोराडी संस्थानाचे 4 एकर क्षेत्र 30 वर्ष ते 99 वर्ष कराराने देण्यात आल्याचा आरोप गोटे यांनी केला आहे. बनवारीलाल पुरोहित यांच्या संस्थेच्या भगवानदास पुरोहित महाविद्यालयाला दरवर्षी 20 लाख रुपये नाममात्र भाडे आकारून ही जमीन वाटप करण्यात आल्याचे त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. या प्रकरणाचा उलगडा करणारे वकील सतीश उईके व त्यांच्या कुटुंबियांवर मोक्कासारखी कलम लावून त्यांना तुरुंगात डांबण्यात आले होते. ते तुरुंगातून सुटल्यानंतर त्यांच्यावर ईडीसारखी कारवाई केली जाणार असल्याचे गोटे यांनी सांगितले आहे.
7 जून 2006 रोजी सदर जागा तलाव बांधण्याकरता अंदाजे 100 एकर ही पाटबंधारे विभागाने ताब्यात घेतली. त्या जागेवर तलाव होता, सातबारा उतार्यामध्ये आहे. ही तलावाची जी जागा आहे ही कालांतराने महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीकडे हस्तांतरित करण्यात आली. त्यातली 10 एकर जागा हे तत्कालीन राजस्थानचे राज्यपाल बनवारीलाल पुरोहित या भाजपच्या गडगंज नेत्याला महाराष्ट्र राज्य वीज मंडळाकडून कवडीमोल भावाने दिली. जागेचं हस्तांतर झालं 3 नोव्हेंबर 15 आणि त्या जागेवर फडणवीसांनी भूमिपूजन केलं सप्टेंबर 15. त्यावेळेला ती जागा वीज मंडळाच्या ताब्यामध्ये होती.
आता त्या जागेचं भाडं, 10 एकर जागेचं एका वर्षाचं भाडं हे केवळ 20 लाख रुपये आहे. त्या तलावाचा भराव करण्यात आला आणि 10 एकर जागा ही हस्तांतर करण्यात आली. अशा पद्धतीने हा बेकायदेशीर व्यवहार केला आहे. तिथल्या प्रांताधिकाऱ्यांनी 23 डिसेंबर 2020 या दिवशी सबंध अहवाल शासनास सादर केला. त्या अहवालामध्ये म्हटलंय की जागा हस्तांतर करणे हा कट कारस्थानाचा भाग आहे. It's a criminal conspiracy. आता राज्याचे मुख्यमंत्री असं वागत असतील तर हे राज्य कुठल्या पातळीवर आणि कसं चाललंय याचा अंदाज महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेने बांधावा.
हे जे हस्तांतर झालं हे कोणाच्या आदेशाने झालं आणि कोण कोण सहभागी होतं?
फडणवीस साहेबांचं होतं. चंद्रशेखर बावनकुळे त्या खात्याचे मंत्री होते. काय त्यांच्या तिथे झालं सगळं. आणि त्यापूर्वी 2 महिने यांनी भूमिपूजन केलं होतं. तरी पण माझ्याकडे छायाचित्र आहे, प्रसिद्ध झालेले वृत्त आहेत. मी जर तारीख चुकत नसेल तर 22 सप्टेंबर तारीख आहे.
तर आता अण्णा, आपली मागणी काय राहणार?
माझी काय मागणी असणार आहे? माझं म्हणणं आहे की हे बेकायदेशीर दिलंय क्षेत्र नियम आणि कायदे जागेवर बसून इतर प्रकरणामध्ये सरकार जसं करतं ते करावं. यापेक्षा काय मागणी करू?
होण्याचं कारण काय होतं नेमकं? हा एक प्रश्न. आणि दुसरी जी संस्था आहे त्यांची भारतीय विद्या सहभाग आहे किंवा त्या संस्थेशी संबंधित आहे, म्हणून ती जागा त्यांना कौल.
त्या जागेच्या संस्थेचे बनवारीलाल पुरोहित हे व्हाईस चेअरमन आहेत.
आता यानंतरच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मुख्यमंत्री देऊ शकतील.
काय म्हणणार?
आहे सांगितलं ना, चार चार वेळा सांगतोय. बनवारीलाल पुरोहित राज्यपाल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही क्रिमिनल कॉन्स्पिरसी केली आहे. मी लिहून देऊ का?
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.